लोकसभा निवडणुकीनंतर आणि राज्याच्या विधान परिषद निवडणुकीनंतर भाजपमध्ये भयान शांतता पाहायला मिळाली होती. त्यानंतर आता मात्र झालेल्या निवडणुकीमध्ये एकवीस पैकी एकवीस जागावरती भाजपचा दारुण पराभव झाल्याने शिंदे गट आणि अजितदादा पवार यांना सोबत घेऊन देखील संभाजीनगरमध्ये सध्या भाजपची वाताहत झाली. बघूया नेमकं काय आहे कारण, कुठे झाला हा सर्वात मोठा दारुण पराभव. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला राजकारणाच्या नवनवीन बातम्या पाहायला मिळतील. मित्रांनो, बातमी येत आहे थेट संभाजीनगरवरून. संभाजीनगरमध्ये सध्या गंगापूर साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला आहे. या भागामध्ये सध्या भावाजलेले व्यक्तिमत्व प्रशांत बंब यांच्या सहकारी साखर कारखान्यामध्ये भाजपचा दारुण पराभव झाला आहे. इथे काही ठिकाणी भाजपला उमेदवार देखील मिळाले नाहीत. मराठा समाजाचा आक्रोश, त्यानंतर मराठा आरक्षण आणि सध्या भाजपने रचलेलं महाराष्ट्रात षडयंत्र, या सगळ्यांचा मिलाप होऊन सध्या भाजपाच्या विरोधात महाराष्ट्रात वातावरण तयार होत आहे. याचा सध्या भाजपला खूप मोठा फटका महाराष्ट्रात बसताना दिसत आहे. यावेळी एकवीस पैकी एकवीस जागावरती संपूर्ण पॅनल या ठिकाणी महाविकास आघाडीचे जिंकल्यामुळे सध्या हातातील कारखाना सोडून द्यावा लागला, अशी गत सध्या महाराष्ट्रात भाजपची व्हायला लागली आहे. यामुळे आगामी काळात देखील भाजपची खूप मोठ्या प्रमाणात पिछेहाट होईल हे आता सत्य आहे. मित्रांनो, भाजपच्या पराभवाची कारणं काय असतील आपणही तुम्ही आमच्या कमेंटद्वारे व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.